चंद्रपूर जिल्ह्याचे पालकमंत्री, चंद्रपूर लोकसभेचे भाजपाचे उमेदवार सुधीर मुनगंटीवार यांचं विधान वादात सापडलं आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी हे आठ तारखेला सुधीर मुनगंटीवार यांच्या प्रचारासाठी चंद्रपूरला आले होते. या दरम्यान भाषणाच्या ओघात सुधीर मुनगंटीवार यांनी बहीण भावाच्या नात्याला काळीमा फासणारे शब्द वापरून महिलांचा अपमान केला. अशा पोस्ट विविध पद्धतीने सोशल मीडियाला व्हायरल होताना दिसून येत आहेत. सुधीर मुनगंटीवार यांची अभ्यासू व्यक्तिमत्व म्हणून ओळख होती, पण या दोन हजार चोवीसच्या या निवडणुकीत तुम्ही इतक्या एकदम खालच्या स्तरावर का उतरलात असे प्रश्न विचारले जात आहेत. काय म्हणाले सुधीर मुनगंटीवार पाहूयात.
अरे एका सख्या भावाला सख्या बहिणी सोबत कपडे उतरवून एका खाटेवर झोपवणारे हे काँग्रेसवाले, देशाचे तुकडे तुकडे करण्याची भाषा करण्याची काँग्रेसवाले.
या वक्तव्यावर विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी सुधीर मुनगंटीवार असांस्कृतिक मंत्री आहे, ते महाराष्ट्रातील संस्कृतीला काळीमा फासणार असं वक्तव्य करत निषेध केला. काय म्हणाले वडेट्टीवार पाहूयात.
नाही, सांस्कृतिक आहे की असांस्कृतिक मंत्री आहेत, त्यांच्या त्या शब्दावरून, त्यांच्या त्या बोलण्यावरून महाराष्ट्राच्या एकूणच मला वाटतं की सामाजिक आणि संस्कृतीला हे काळीमा फासणारं असं वक्तव्य आहे आणि याचा आम्ही निषेधच करतो. खरं तर कुठला तरी कधीतरीचा रिस्पॉन्स त्याचा आधार घेऊन अशा पद्धतीनं किळसवाणं शब्दप्रयोग करणं हे कोणाही महाराष्ट्रीयन माणसाला पटलेलं नाही आणि जनतासुद्धा अशा विचाराला खपवून घेणार नाही. योग्य धडा अशा प्रवृत्तीला जनता देईल, शिकवेल हा आम्हाला विश्वास आहे.
Pravin Waghe, star Maharashtra news, Chimur.